MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Santosh Chandekar यांनी वृद्धाश्रमात केला पत्नीचा वाढदिवस. वृद्धांच्या जीवनात आनंद देण्याचा प्रयत्न. वणी येथील लोकमान्य महाविद्यालयात ग्रंथालय परिचय असलेले संतोष चांदेकर यांनी आपल्या जीवनचारणी पत्नीचा वाढदिवस श्री बाजीराव महाराज वृद्धाश्रम पळसोनी या वृद्धाश्रमात सोमवारी साजरा केला आहे. लोकमान्य महाविद्यालयात ग्रंथालय परिचय म्हणून असलेले संतोष चांदेकर यांच्या पत्नीचा सोमवारी सोळा डिसेंबर रोजी वाढदिवस होता. त्यांनी वाढदिवस पळसोनी येथील श्री बाजीराव महाराज वृद्धाश्रमातील वृद्धांसोबत केक तसेच शाल भेटवस्तू देऊन त्या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. यावेळी वृद्ध महिला, पुरुष आणि भेटवस्तू व भोजनदान देऊन त्यांच्यासह भोजनाचा आस्वाद घेऊन त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आदित्य वाघमारे यांनी वृद्धाश्रमाला पन्नास किलो साखर दान दिली. यामुळे वृद्धाश्रमातील नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंदाची झळक होती. यावेळी सौ सपना संतोष चांदेकर यांना त्यांनी वाढदिवसानिमित्त शुभ आशीर्वाद दिला. यावेळी श्री बाजीराव महाराज वृद्धाश्रमाचे अध्यक्ष सुहास चांदेकर, कोषाध्यक्ष श्री नामदेव शेलवडे, उपाध्यक्ष श्री दिलीप मालेकर, सचिव मारुती चोपणे यांच्यासह लायब्ररी अटेंडंट संतोष चांदेकर, गीतघोष रमेश मडावी, सौ सुवर्णा मडावी, अशोक राजगडकर, सौ मेघा राजगडकर, भगवान आत्राम, सौ इंदिरा आत्राम, श्रीकृष्ण मडावी, पत्रकार सचिन मेश्राम, संदीप बेसरकर, कुमार अमोल, महेश आत्राम तसेच वाघमारे परिवार उपस्थित होते.
महाराज या वाढदिवसाच्या सोहळ्याला उपस्थित असणारे आमचे सर्व सहकारी, महिला, आश्रमातील महिला बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपण सौ सपना संतोष चांदेकर यांचा वाढदिवस साजरा करतो. माणसाच्या आयुष्यामध्ये त्याची ओळख असणं फार महत्त्वाचे असतं आणि ओळखीचे दोन क्षण असतात, त्यात फार महत्त्वाचा क्षण असतो माणसाचा जन्म.
माणसाच्या जन्माचं कौतुक सारं विश्वामध्ये होते आणि त्याचं पहिलं कारण असं आहे की अशा प्रसंगातून, अशा सोहळ्यातून माणसाचा माणसासोबत परिचय होत जातो. मी काय बोलतो लक्षात घ्या, माणसांचा माणसांसोबत परिचय होत जातो आणि हा परिचय मानवी समूहामध्ये एक दुसऱ्याप्रती आदर, प्रेम, स्नेह निर्माण करीत जातो. जीवन जगण्याच्या अनेक प्रक्रियेमध्ये कधी माणूस दोन पावलं पुढे असतो, कधी माणूस दोन पावलं मागे सरकत जातो. या प्रक्रियेमध्ये काहींचे जीवन हे जरी प्रेमात, लाडात, आदरात वाढले तरी असे काही क्षण येतात की ते क्षण आपल्यापासून दुरावले जातात आणि शेवटच्या क्षणात जेव्हा मानवी समूहाचा आधार त्यांच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे तेव्हा ते एकटे पडतात. लक्षात ठेवा, असे एकटे पडलेल्या जीवांना कोणीतरी प्रेमाचा आधार द्यायचा असतो आणि माणूस म्हणून त्यांची जी ओळख आहे ती ओळख तिथे जपून ठेवायची असते. ही संकल्पना घेऊन या ठिकाणी आपण खरं म्हणजे आमच्या सपनाताईचा हा वाढदिवस इथे साजरा करत आहोत. माणसाच्या येण्याला म्हणजे जन्माला फार मोठं महत्त्व आहे, कारण माणूस येतो हा सहजासहजी तशाचा तसा जात नाही. लक्षात ठेवा, मानवी समूह जो आहे यामध्ये प्रत्येक माणसाला आपलं एक नाव ठेवण्याची संधी मिळून जाते. त्याचं आकलन काहींना होते, काहींना होत नाही, कारण ते आपल्या पद्धतीने जगत जातात, ते माणसाच्या प्रेमापासून दुरावत असतात. लक्षात ठेवा, मी काय म्हणालो की जे आपल्या पद्धतीने जगतात ते माणसाच्या प्रेमापासून दुरावतात आणि ज्यांचं जीवन हे माणसासाठी प्रार्थनीय असते त्यांचं जीवन महान होत जातं आणि म्हणून अशा लोकांची समाजामध्ये फार मोठी ओळख होत जाते. लक्षात ठेवा, आपण अशा ठिकाणी या ठिकाणी आलो वृद्धाश्रमामध्ये, जिथे काही महिला आहेत, आमच्या वडिलांच्या, आमच्या आजाच्या वयाचे पुरुष आहेत, ते या ठिकाणी राहतात. अर्थात माणसाचा जन्म हा त्यांच्या मागे जे पुत्र असतात त्यांच्यामुळे, सुनेमुळे होत असतो आणि तरी देखील कधी कधी काही क्षण जीवनामध्ये वेदना देऊन जाणारे क्षण असतात. हे क्षण जे आपल्या आंजोळीत उचलतात हे क्षणांना जे आपण कवटाळून घेतात त्यांच्यासारखी सुंदर माणसं जगात होऊ शकत नाही. दुसऱ्याच्या दुःखाला आपलं दुःख समजून एक दिवस त्यांच्यासोबत प्रेमाने घालायचं आणि तुमच्या पाठीशी आम्ही आहोत हे स्पष्ट करून द्यायचं, यासारखं जगामध्ये दुसरं प्रेम कोणालाही पाहायला मिळत नाही. तोच एक प्रेम प्रेमाचा आजचा हा दिवस आहे. इथे आम्हाला खरं म्हणजे सपनाचा वाढदिवस नसता तर कदाचित आम्ही इथे येऊ सुद्धा शकलो नसतो ना. म्हणजे आतापर्यंत तरी नाही आलो, आतापर्यंत आम्हाला माहीतही नव्हतं की हा आश्रम आहे इथे. आम्हाला असं वाटलं की तिथं रोडवर कुठंतरी शेड बीड असं काहीतरी टाकून असेल, तिथे असेल. तिथे आल्यानंतर मग पत्ता चालला की आम्हाला इकडे जावं लागतं. परंतु जे आश्रमात आहात त्यांनी निराश व्हायचं नाही. तुम्ही असं समजायचं गरज नाही. तुमचं तुमची मुलं म्हणजे तुमचं विश्व आहे असं समजण्याची चूक करू नका. कारण विश्व आता हे कोणासाठी थांबत नाही, कोणासाठी आता ज्यांना ज्यांच्यासाठी तुम्ही खूप काही केलं त्याच्यासाठी थांबत नाही, ज्याच्यासाठी कोणी काहीच केलं नाही त्यांच्यासाठी सुद्धा थांबत नाही. विश्वामध्ये एक संधी असते तुम्हाला जगण्याची आणि ती तुमची स्फूर्ती, ते तुमचं जीवन जगण्याची पद्धत हे तुम्हाला खरं म्हणजे या समाजामध्ये चांगल्या सामर्थ्याने जीवन जगण्यासाठी सहकार्य करत असते. त्याला आपण will power म्हणतो, आत्मविश्वास म्हणतो. कारण माणूस हा कोणाच्या सहकार्याने जगण्यापेक्षा तो स्वतःच्या आत्मविश्वासाने जास्त चांगल्या पद्धतीचं जीवन जगू शकते, लक्षात ठेवा. आणि आत्मविश्वासाचा परिचय केव्हा होतो? जेव्हा ज्याच्या हातात आपला हात आहे, जे आपल्याला हात धरून हे रोड कर क्रॉस करायला लावणार आहे, जे आपला हात धरून कुठेतरी विश्वामध्ये घुमवणार आहे, ते जे हात आपल्या हातापासून दुरवतात तेव्हा म्हणजे खरं ही प्रचिती असते तुमच्या आयुष्यामध्ये की तुम्ही आत्मविश्वासाने जगण्यासाठी. लक्षात ठेवा, शेवटपर्यंत कोणीच तुमच्या साथ नसते, कोणीच नसते. कितीही तुम्हाला असं वाटत असलं तर शेवटपर्यंत कोणी कोणाला साथ देत नाही. मग शेवटची साथ कोणी असेल तर शेवटची साथ तुम्ही तुमची साथ आहे, लक्षात ठेवा. अशा परिस्थितीमध्ये एवढी सुंदर संकल्पना घेऊन आमचे सहकारी, आमच्या चळवळीत काम करणारे आमचे मित्र, आमचे नेते संतोषजी चांदेकर यांनी त्यांच्या पत्नीचा वाढदिवस या वृद्धांमध्ये, आश्रमातील वृद्धांमध्ये साजरा करण्याचा जो प्रयोग केला तो प्रयोग खऱ्या अर्थाने मानवतेला दृष्टी देणारा आहे आणि ही नवी दृष्टी मानवी समाजामध्ये पुन्हा प्रकट व्हावं या कृतीतून हे सजगपणे या ठिकाणी दाखवून देण्यात आलं आहे. आपण इथे आलात आणि सपनाच्या वाढदिवसामध्ये हातभार लावून आणि वृद्धांनी तुमच्या भावनांशी आम्हाला समरस होण्यासाठी संधी करून दिली, त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो या ठिकाणी थांबतो.